नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा धुलिवंदन. आज शुक्रवार आहे आणि बघा गाण्याचा आवाज आमच्या बिल्डिंगमध्ये क्लब हाऊस आहे, तर क्लब हाऊस इथं सगळा मोठा डी जे लागलेला आहे. त्या त्याच्यावर गाण्या त्या गाण्यावर सगळेजण नाचतात, रंग खेळतात आज. आणि आणि काय झालेलं आहे माहिती आहे का, काल रात्री माझ्या छोट्या मुलीला त्रास होत होता, त्याच्यामुळे तिला घेऊन आम्ही दीनानाथला गेलो. त्रास होत होता म्हणजे तिला पाठ दुखत होती, हात दुखत होता, छाती डाव्या साईडला छाती थोडं दुखत होतं, डोकं जड झालेलं होतं, म्हणजे काय होत नव्हतं, सगळंच होत होतं. तर तर मग ते टेन्शन होतं. मग दवाखान्यात तिला आम्ही किती साडे अक साडे दहा अकरा वाजता दवाखान्यात नेलो. घरी यायला दोन वाजले. तिला सलाईन लावलं, इंजेक्शन दिलं, डोकं कमी व्हायचं म्हणजे शिऱ्यातनं सला शिरातनं सलाईन लावून त्यामध्ये इंजेक्शन सोडलं. पुन्हा ब्लड टेस्ट केली, अजून ई सी जी काढला. छाती दुखत होती म्हणजे गेल्यानंतर छाती थोडीशी हे होत होती तिची, म्हणजे धगधग धडधड धडधड धगधग धगधग असं होत होतं, धडधडत होतं आणि अंगात प्राण नसल्यासारखं झालं होतं सगळंच. म्हणजे तिला काय झालं नाही, सगळं असं वाटत होतं आणि तिला ते शब्दात सांगता येत नव्हतं की मला नेमकं काय होतं आहे. आम्ही सारखं तिला विचारत होतो, काय होतं बाळा, काय होतं आहे, पण ते नेम ती म्हणते अगं मम्मी आम्हा मला नेमकं काय होतं हेच सांगता येत नाही आणि पण आज मला काही सहन होईना. त्याच्यामुळे आम्ही लगेच हे तिच्या मिस्टरांना म्हटलं गाडी काढा आणि आम्ही घेऊन गेलो तिला. आणि घेऊन गेलो पण ते तिच्या त्यांच्या घराच्या तिन्ही चाव्या आतमध्येच अडकल्या आणि लॉक लागलं गेलं. मग दोन सव्वा दोन वाजता आम्ही घरी आलो, तर मग आमच्याकडेच आणलं मग त्यांना. तर मग आज सकाळी त्याच्यामुळे मी काय मला उशीर झाला, ब्लॉगिंग काय केलंच नाही आणि मनस्थिती पण ठीक नव्हती. आणि सकाळी मग म्हटलं नाश्ता केला, ते उठायला उशीर झाला त्यांना. आम्ही उठलो, आम्हाला उठावंच लागतं कारण का भांडेवाली येणार होती, नेहमी रोजची कामं. मला वाटलं आज ह्यांना जायचं असेल ऑफिसला, म्हणून मी म्हटलं चला डबा पण तयार करायचा, म्हणून उठले, देवपूजा आपली नेहमीची कामं केली आणि मग प्राजक्ता उठली, तिचे मिस्टर उठले, तिचे दीर पण होते. अशा प्रकारे बघा काल रात्री आम्हाला तातडीने दवाखान्यात जावं लागलं. आता तेच तिला डबा देऊन आले मी.
आणि म्हटलं तू आज काही करू नकोस. सकाळी पण नाश्ता केला पोहे आणि तिच्यासोबत तो डबा दिला. त्यांना म्हटलं इथे इथेच खावा, पण ते काय ती म्हणली नको घरी जाऊनच आम्ही खातो, त्याच्यामुळे डबा दिला पोहे नाश्त्याचा. आणि मग तिला म्हटलं मी पोळ्या भाकरी सगळं इथं केलेलं आहे, स्वयंपाक केलेला आहे, तो ड मी डबा घेऊन डबा घेऊन गेले. आता तिला चौकशी केली, आता थोडं बरं आहे म्हणती, पण डोक्याची गोळी घेतलेली आहे तिने. हे बघा आज ह्यांना पण सुट्टी आहे, मला वाटलं आज ह्यांना जायचं असेल तर असू द्या. आम्ही नाश्ता न करता आम्ही आज जेवणच केलं दोघांनी, आम्ही नाश्ता नाही केला. आणि आज विरांश जाणार आहे त्याच्या आजीकडे नगरला, त्याच्यामुळे मला आता दुपारी काय काम नाही आहे आज. आज धुलीवंदनाचं थोडी विश्रांती घेणार आहे आता मी थोडं, कारण का रात्री झालं होतं जागरण दवाखान्यात गेल्यामुळे झोप कशाची लागती. रात्री आल्यानंतर सुद्धा प्राजक्ता झोपल्यानंतरच मी तिला हातात घेतलं, तेव्हा ती झोपी गेली. ती झोपल्यानंतर म्हटलं चला आता ही झोपली आहे, मग मी झोपले. तिचे डोकं दाबत होते थोडं आणि थापटत होते तिला, तेव्हा तिला थोडी झोप लागली. तिच्या तिला आणि सलाईन देताना बघा शिरातनं इंजेक्शन देताना तिला एवढी सो जोरात सुई हे झाली, ब्लड आलं त्यातनं, त्याच्यामुळे तिचा हात दुखत होता. अशा प्रकारे बघा लेकराला काय सारखं होतं कुणास ठाऊक. आता ह्यांनी तरी आता त्याच्यावर सोल्युशन म्हणून एक ना ह्यांचे मित्र आहेत, त्यांचं ते गुरु आहे, त्यांना म्हणे त्यांना एक प्रश्न करा. त्यांच्या ते गुरु खूप म्हणजे त्यांचं काय गुण येतोय, अनुभव आहे ह्यांना, त्यांच्या मित्रांना ह्यांना, तर त्याच्यामुळे बघू म्हटलं आता. हो की नाही? काय सांगितलं तुम्ही मनोज शेठला? ते कुठलं गावाला, कुठलं गाव आहे ते?
काय शंकेश्वर.
हां, शंकेश्वर. तर शंकेश्वरला ते ह्यांचे मित्र आहेत ना, नेहमी जातात. त्याबद्दल सांगा बरं दोन शब्द, काय ते शंकेश्वरचं महत्त्व काय?
शंकेश्वरला अ, मारवाडी समाजाचं फार मोठं मंदिर आहे, म्हणजे तीर्थक्षेत्र आहे. तिथं म्हणजे केलेली मनोकामना पूर्ण होते असा त्या समाजाचा अ, हे आहे. त्यामुळं मी त्यांना आज सकाळी, ते दर पौर्णिमेला तिथं असतात, मोठी गर्दी असते, गुजरातमध्ये येते आणि पालिताना म्हणून एक आहे, तिथे त्यांचे गुरु असतात. तर त्यांना म्हटलं माझ्या मुलीसाठी हे मागा, मी पुढच्या वेळेसपासून पौर्णिमेला येईल तिकडं, खेपा घालतो मी, पाच फेऱ्या मारेन मी पण तुमच्याबरोबर.
खेपा घालतात ना,
ते म्हणे हो, मी आज रक्षा घेतो आणि आणतोय त्यांना उद्या. बघू आता किती फरक पडतो. शेवटी आपण श्रद्धेवर चालणारे लोक आहोत, कुणी सांगितलं की त्याप्रमाणे करत असतो, म्हणून आपण तो एक प्रयत्न करायचा, बाकी काही नाही. बघूया होईल.
ती हातात सुई टोचल्यासारखं होतं म्हणती, कधी कधी असं मनात शंका पण येते. आणि तिला कोणीतरी तिच्या पत्रिका पाहिल्यानंतर, दोघांची पत्रिका पाहिली होती त्यांच्या गावाला, वाईला गेले होते त्यावेळेस सहज त्यांनी पत्रिका दाखवली तर त्यांनी सांगितलं होतं की हिला करणी केली का काहीतरी असं सांगितलं. मग ते करणी हा प्रकार आम्हाला कधी आयुष्यात माहीत नाही, कधी पाहिला नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर काही उपाय करायचं सुद्धा आपलं धाडस होत नाही. त्याच्यामुळे म्हणलं नको बाबा ते उपाय करायला सुद्धा नको, काही नको. पण ज्यावेळेस तिच्या हाताला असं टोचतं सुयासारखं त्यावेळेस असं भीती वाटते, काय खरंच असं असेल का, असंही मनात शंका येते. पण जाऊ दे, मी तेच म्हटलं तिला गजानन महाराजांचा धावा कर, महाराज आपल्या पाठीशी उभे आहेत, तर गजानन महाराजांचं स सारखं नामस्मरण करत जा आणि आपल्याकडनं जेवढं होतं तेवढं आणि व्यायाम करायचं, उपाय करायचे, बघूया काय होतं काय नाही ते बघूया. आता ह्यांनी पण सांगितलेलं आहे, मिस्टरांनी पण सांगितलेलं आहे ह्यांच्या मित्रांना, तर ते पण उपाय करून बघू, खेपा करून बघू. हे पण म्हणले होते नरसोबा नरसोबाची वाडी, नरसोबाची वाडीच ना, वाडीला त्याला वाडी म्हणतात, तर नरसोबाच्या वाडीला पण जाऊ म्हटले होते हे तिला घेऊन, की जेणेकरून तिथेही गेल्यानंतर ते पौर्णिमेला खेपा करतात नरसोबाच्या वाडीला, तर तिथं दर्शन घेऊ म्हटले होते. बघू आता, हे तर सांगितलं यांच्या गावाला तिकडे, बघू मग शंकेश शंकेश्वरला जर हे असेल, तिथं जर होत असेल चांगलं तर मग तिथं जाता येईल आणि नरसोबाच्या वाडीला पण जाता येईल, कारण का ह्यांचा तो म्हणजे पायवाटा ह्याला जातात, कोल्हापूरला जातातच, मग कोल्हापूरचे पुढे आहे तर तिथं जाऊन येत असतात. हे दर्शन, ह्यांचं दर्शन नेहमी होतं. पाहूया जर मुलीला घेऊन दर्शनाला जाणं जमलं तर चांगलीच गोष्ट आहे. ते बहुतेक मला तर पौर्णिमेलाच जातात, ते पौर्णिमेच्याच खेपा असतात, दर्शन घेत असतात. चला आता मग, तर बघा आमचं जेवण बिवण सगळं झालेलं आहे, सासूबाईंना जेवायला वाढलेलं आहे, तर ते नको म्हणतात आत्ता भूक नाही आहे. आज सकाळी त्यांनी पोहे खाल्लेले होते, तर त्यांना ताट वाढून ठेवलं आहे. आता थोडं पडूया, बघूया. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.